हे गाईज, स्वागत आहे तुमचं Manas Bhoir यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज असा विषय ब्लॉग शूट करायचा, तर आज होली, तर होली निमित्त पोरांनी ठेवलं क्रिकेट स्पर्धा. आता तेच आहे, हे बघू शकता ड्रेसिंग पूर्ण. आता तिकडंच चाललो आहे, तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. गाईज, आता आलो आहे आम्ही ग्राउंडमध्ये आलो आहे. चालू आहे अजून काम थोडंसं राहिलं आहे. 10 वाजता मॅची सुरू होणार आहेत. होली दहन वगैरे केल्यावर काम चालू आहे अजून. हे गावदेवीचं मंदिर ते साईडलाच ठेवलं. तर आहेत आम्ही आता ग्राउंडमध्ये आहेत, काम चालू आहे. इकडे बॅनर वगैरे लावले आहेत. 8 संघ आहेत एकूण, 4 संघांचे लावलेले आहेत, 5 संघांचे लावलेले आहेत. आहेत आम्ही चाललोय अजून काय ब्लॉग शूट करतोय. पोरं आली नाही अजून, होली दहनसाठी गेलेत. बघू शकता हे बघा रमीवाले, दुसरा काय नाही, रम्या निसता नित्ता अनपत्ती.
अरे मला तिथं कोणी येत नाही तर मी तरी काय करू?
आई कारभार झाले, पोरा विरा आल्यात. हे सांगते हो, नियोजन टाईट आहे, ऐकत नाही. तर काय घरी आलो नाही तर बघू शकता यांची ओली सुरू आली आहे, बघू शकता तुम्ही. एव्हा चड्डी वाजे, एव्हा चड्डी वाजे. ए काम आहे आमचा. बघ ट्रॅक यायला पप्पासने ट्रॅक बी घातले, याला नाही. हे दोघा होता बघू शकता आपण. आम्ही आले संक्रांतच्या प्लॅनवर. संक्रांतात आले काम अजून सांगतो याला जर्सी जर्सी घाल. या आर्शवीस भाई बसले, ऐकत नाही. काय भाई काय आम्ही आले आता होलीदन करायला. सगळे आहेत यांच्या वहिनी साहेब. ब्लॉग ब्लॉग बनवतो ब्लॉग. भाऊस भाऊस आमचा भाऊस.
पाऊस ना वर्ष पाऊस.
आहेत होलीदन करायला आलोय, पब्लिक वगैरे आहे.
महादेव इथं बघ, इथं घे असा.
मानस भाऊंच्या, आमच्या मानस भाऊंच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल त्याला क्लिक करा आणि प्लीज आमच्या मानस भाऊंना खूप सारे सपोर्ट करा, लाईक करा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
शेअर करा, सपोर्ट.
आणि thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हे बघा काय काम नाही आलं आता, मग आलं ना फोटो काढत धुतले ना, काय काम धंदे नाही. आम्ही कधी पासून येत, आम्ही आले आता इकडे मैदानात. बघू शकतो तुम्ही या ट्रॉफ्या, पहिला दुसरा तिसरा डीजे आणले. फुल नाईट मजा आहे, दुसरा काही नाही. पोरा रान.
या ठिकाणी पहिली मॅच होणार आहे छोट्या 11 विरुद्ध सरकार 11. छोट्या 11 विरुद्ध सरकार 11. चला, छोट्या 11चे सर्व खेळाडू, त्याचप्रमाणे सरकार 11चे सर्व खेळाडू. ठीक आहे. शाळेतली पोरं इथे 4-5 आहे. शाळेतली मुलं या इकडे. तालासुरामध्ये कोणाला राष्ट्रगीत बोलता येत आहे? तालासुरामध्ये व्यवस्थित.
मल्हार भोईर यांचा संघ खूप गचाल असे काम करत आहे. धावसंख्या 1 निवड, धावसंख्या झालेली ती 15.
एकच धाव. धावसंख्या झालेली ती 9. शेवटचा चेंडू या षटकातील.
12 रन. 13.
तर काय पहिला राऊंड जिंकलेले आहेत, अजून अजून एक राऊंड जिंकायचे.
एक ओव्हरीला 4 रन.
अजून एक राऊंड जिंकलो का गेलो सेमी फायनलला, टेन्शनच नाही, डायरेक्ट चालू आहे आता दुसरी आणि दुसरी पोरा.
उत्कृष्ट गोलंदाज सुयोग घरत आता येतोय गोलंदाजीसाठी. गणेश भोईर यांची गोलंदाजी बघूया.
यावा संग्राम कसा वाचला काय?
फर्स्ट, सॉरी सॉरी, प्रतीक यांचा उत्कृष्ट गोलंदाजी आणि फिल्डिंग पण खूप चांगल्या प्रकारे चालू आहे.
आमचा प्रत्येक बॉलर खतरनाक.
गोलंदाज प्रतीक आणि नाही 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 नाही, प्रतीक फर्स्ट आणि पहिलाच बॉल रोहित भोईर यांनी विकेट घेतलेली आहे.
आणि कट्टे स्वरूपात फलंदाज बाद वासुदेव दिसले, हे बाद झालेले. चांगली अशी गोलंदाजी करताना आयुष यांचा आणि डीजे पुढील गोलंदाज.
काय आता फायनलला पोहोचलेले आहेत.
फायनलसाठी पात्र गाईज, आता आम्ही फायनल साठी पोहोचलेलो आहेत.
ये काय बोलशील माझ्या आपल्या घरी बोल ना.
आता आम्ही फायनल काय जिंकलो तर आम्ही कुठे जाऊ. तर आपला भाऊ बघा कसा बसलाय, वन साइड सुपलाय गाई.
लगीन झालं ना, लगीन पोरबीर कोण असेल तर बघा.
अख्ख्या महाराष्ट्र पोट द्या.
हे वंदवडे दोघं भाव आहेत.
मला फोन ला, मला फोन कुठे बघ.
मला वाटतं गेलेले आहेत ते. तर पितांबरे, बापू पितांबरे, तर यांनी कृपया स्टेज इथे यावे. टाळ्या. तर उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण केलेले नवनाथ भोईर यांचा सन्मान करताना.
ए गणू अंपायर.
तर गाईज, आपण सेकंड प्राईज आपल्याला मिळालेले आहे. आपण 2 नंबर आला आपला. आता आलो घरी, झोपतोय आता. सकाळचे 6 वाजलेत, अजून जागा होतो, झोपतोय आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.